नाशिकमधे येत्या बारा ते सोळा जानेवारी दरम्यान होणारा सत्ताविसावा राष्ट्रीय युवा महोत्सव ही नाशिकसाठी अभिमानाची बाब असून हा महोत्सव यशस्वी करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. त्यामुळे या महोत्सवाचं सूक्ष्म नियोजन करून तो यशस्वी करावा अशा सूचना केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री डॉ. भारती पवार यांनी दिल्या. या महोत्सवाच्या नियोजनाबाबत नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या आढावा बैठकीत त्या बोलत होत्या. या महोत्सवात अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेशांमध्ये अनेक लोक सहभागी होणार आहेत. त्या सगळ्यांना ओळखपत्र देण्याबाबत किंवा त्यांना वस्त्र संहिता ठरवून देण्याबाबत या बैठकीत चर्चा करण्यात आली. महोत्सवाच्या आयोजनासाठी विविध समित्या नेमण्यात आल्या आहेत. त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय समिती, मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय कार्यकारी समिती आणि विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली आयोजन समिती स्थापन करण्यात आली आहे.